माजी आमदार तुकाराम बिरकड यांचा भीषण अपघातात जागीच मृत्यू. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर मतदारसंघाचे माजी आमदार तुकाराम बिरकड यांचा अकोला ते मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्गावर शिवनी टी पॉईंट जवळ अपघात झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. टाटा वाहनाने बिरकड यांच्या दुचाकी वाहनाला दिलेल्या जबरदस्त धडकेने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. त्यांना तातडीने स्थानिक हॉस्पिटलला दाखल करण्यात आले आहे. सदरहू वाहने गुरांची वाहतूक करीत असल्याचे काही पोलीस त्या वाहनाचा पाठलाग करीत असल्याने ह्या वाहन चालकाने आपले वाहन वेगाने पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातच हा दुर्दैवी अपघात घडला असल्याचे सांगण्यात येत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.